न बोलता फक्त सिटिंग आहे अजून.
येणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघातील आलेगाव खुर्द व येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही आलेगाव खुर्दमधून असं ठरवलं आहे की आमच्या उजनी धरणा उजनी धरणापासून आम्ही सर्वसाधारण आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर राहत आहोत व धरणाचे नदीचं पात्र हे सदैव उथळ आहे, त्याच्यामुळं आम्हाला पाणी व्यवस्थित मिळत नाही आणि हा पाणी सगळं पुढं कर्नाटकला जात आहे, सोलापूरला जात आहे, पण आमच्या आलेगाव खुर्दला कसलंही पाणी मिळत नसल्यामुळं आम्हाला शेतीला अडचण येत आहे, पिकासाठी अडचण येत आहे. तरी आपण भविष्यात जर ह्याचा विचार न केला न केला नाही तर आम्ही येणाऱ्या लोकसभा व विधानसभेला मतदानाला सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून मतदानाला बहिष्कार घालत आहोत. तसेच आलेगाव खुर्द ते गारअकोला पूल हा रस्ता बिकट परिस्थितीत आहे. जवळजवळ सुरुवातीपासून पाहिलं तर भारत स्वतंत्र झाल्यापासून एक वेळेसच डांबरी झालेला आहे, तर ह्याच्यानंतर काही झालं नाही तर त्याचं भरपूर खड्डे आहेत, त्याच्यामुळं लोकांना भरपूर त्रास होत आहे. तरी त्या रस्त्याचंही काम व्हावं अशी आपणाला विनंती.
उशाला आमच्या उजनी धरण गेले पन्नास वर्ष होऊन सुद्धा आमच्या आलेगावला पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि गाराकोल्यापर्यंत रस्ता झाला पाहिजे तरच आम्ही मतदान करू, नाही तर बहिष्कार आमच्या पूर्ण आलेगावचा राहील.
हा, उजनी धरण पन्नास वर्ष होऊन सुद्धा आमच्या गावाला अजून बंधारा केलेला नाही आणि पाणी उतळा हे नदीपात्र उतळ असल्या कारणाने पाणी थांबत नाही, ह्याचा फायदा कर्नाटकला होतो. आमच्या गावाला वारंवार आम्ही तीस वर्षापासून मागणी करतो तरी पण कुणी बंधाऱ्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला संपूर्ण गाव बहिष्कार टाकणार आहे मतदानाला.
आमच्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर धरण असून आमच्या गावचे नदीचं पात्र उतळ असल्याकारणानं तिथं पाण्याचा प्रवाह अजिबात थांबत नाही आणि या ठिकाणी बंधाऱ्याची मागणी आजपर्यंत आम्ही करून सुद्धा आमच्यापर्यंत इथपर्यंत कुणी त्याची अंमलबजावणी केली नाही. यासाठी इथून पुढं लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही मतदानासाठी आमचं गाव ग्रामसभा पूर्णपणे बहिष्कार घालत आहे.